नमस्कार मित्रांनो, कालच्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं जे छोटं शेततळं होतं ते आज पूर्ण झालेलं आहे. म्हणजे त्याच्या साईड्सवर माती दाबून पूर्णपणे त्याला खाली दाबून सील केलेलं आहे. हे बघा, या सगळ्या बाजूनी त्याला माती चढवलेली आहे आणि हे बघा सगळ्या बाजूनी शेततळं आता सील झालेलं आहे. विहिरीच्या पाण्याचा उपसा करून शेततळं भरून घेतोय. पोरं धबधब्याखाली पोहण्याचा आनंद घेत आहेत.
अभी मेरे को मजा आ रही थी।
नमस्कार मित्रांनो, आमच्या या छोट्या शेततळ्याचा व्हिडिओ पाहून आम्हाला प्रश्न आले की हे शेततळं कसं बनवलं, किती खर्च आला, उपयोग काय वगैरे वगैरे. तर साधारण हे हे शेततळ हे चाळीस फूट बाय पस्तीस फूट आहे. हा खोद हे खोदायला साधारण बावीसशे रुपये खर्च आला, म्हणजे दोन तास जेसीबी चालला फक्त. ते साडे तेरा हजाराचं कापड हे आहे इकडे ते बसवलं आहे, म्हणजे पंधरा हजार सा पंधरा साडे पंधरा हजारामध्ये हे झालं आहे. याचे उपयोग भरपूर आहेत. एक म्हणजे हा स्विमिंग पूल आहे, तसं आम्ही आत्ता इथे उतरलो आहे. दुसरं म्हणजे ह्याच्यात आम्ही मत्स्य मत्स्यपालन करणार आहे. तर माशाची जी विष्ठा असते ते पाणी आम्ही शेतामध्ये दिलं तर शेतात आमचं खत म्हणून उपयोग होईल. तिसरं, याच्यामध्ये आम्ही बदक पालन करणार आहे. बदकाची अंडीही विकता येतात आणि बदक हे मु मुख्य म्हणजे जेव्हा आपण शेतात सोडतो तेव्हा शेतामधल्या आळ्या आणि ज्या गोगलगाई असतात, गोगलगाई प्रचंड त्रास देतात, बदक गोगलगाई खाऊन टाकतात, त्यामुळे तो एक अजून एक उपयोग आहे. आणि हंस जे पाहिलेत आम्ही, हंस हे जबरदस्त गवत खाणारा प्राणी आहे, म्हणजे तो पूर्णपणे तुमचं तण खाऊन टाकतो आणि तुमच्या भाजीला तोंडही लावत नाही. याचा एक व्हिडिओ मी ह्याच्यातच टाकणार आहे. हे बघा, हंस आमच्या शेतामध्ये सगळीकडे फिरतात, घूस आणि हे सर्व प्रकारचं तण खातात, पण आमच्या कुठल्याही पिकाला तोंड लावत नाहीत. याबरोबर या तळ्यामुळे आमच्या शेतात विविध पक्षी आणि कीटकही आकर्षित होतात, त्यामुळे तो एक फायदा आहे. आणि प्लस जे मासे आम्ही वाढवणार आहेत ते आम्हाला खायला मिळणार आहेत. असे सहा उपयोग आम्ही या स्विमिंग पूलमधून करणार आहोत. तर असा एक तुम्ही पण बनवा.